चौधरी, त्याचप्रमाणे आमच्या समाजाचे मधुकर शेठ काथार, सुहास शिरसाट प्रथम नगर अध्यक्ष यांच्या हस्ते संत तुकाराम काथार माळी समाज सभागृह याचं उद्घाटन होत आहे. त्याचप्रमाणे नितीन देशमुख, योगेश सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्वप्नील देशमुख हे सुद्धा या कार्यक्रमाला हजर आहेत.
चला सर, सगळ्यांनी या सर्वांच्या रवींद्र काथार या ठिकाणी प्रस्ताव या ठिकाणी दोन शब्द सांगणार आहे.
तुकाराम महाराज सभागृहाचे जे उद्घाटन झाले ते उद्घाटन शुभ त्यांच्या शुभास्ते झाले. त्या सुहासभाऊ शिरसाट ते आता बदल झाला, मी नाही तर माझ्या तोंडात पण सरपंच यायचा हमेशा हमेशा. बरं, आता आजपासून जरा बदल गेलो, सुहासभाऊ शिरसाट होतो त्यांच्या झाले. तरी उपस्थित झाले आपले योगेश भाऊ मिसाळ, गजानन नागरे, सर्व माता भगिनी, सर्व सर्व आपले फुलंब्री गावकर. आज जे सगळे सांगता हे सुहास भाऊंजी केलं, मी आमचा आज रिव्ह्यू झाला की बऱ्याच समाजात सभागृह केलं सुहास भाऊनी. रवी शेठ जे तुम्ही आत्ता म्हणे बोलताना याला निधी कुठून आला काय आला समजा कसा, त्यांना ते नाही विचारायचं काहीच, त्यांना करून नाही म्हणायचं, फक्त आपल्याला काही बाकी घेणंच नाही. नाही नाही तसं नाही ना, त्यांना माहिती असं थांबला उदाहरण तो आम्ही ते करता करून मी आणून देत, ते आपल्याला काय घेणं कुठून आणू आपलं निधी, आपल्याला कामाशी बदलं नाही समजा. आणि आत्ताच कोणी सांगितलं आपल्या नगरसेवकावर जागेच्या बद्दल, बाहेरचं सांगत नाही मी, पण आमच्या फुलंब्री हद्दीत कुठे जागा जाऊ शकतात ते, कुठल्या समाजात सभागृहाला कशा सांगतो मी. नाही, ते खाजगी समजा आपलं याचा समाज सभागृह. आणि आमची तर विशेष म्हणजे कसं आहे, हे तो समाजात सभागृह आहे, पण आमची तर फक्त समाज नाही वापरत, आमची टोटल समाज सभागृह वापरतो. कुठलं बी असो, स्मशानभूमी असो, काय इथं काही तुमचेच कार्यक्रम नाही होणार कथा समाज, इथं सगळ्या समाजाचे होईल. आणि इतकं सेंटरमध्ये आमच्या गावाच्या मध्यभागी इथं रेग्युलर कार्यक्रम चालत नाही इथं समजा असं. तर आमची इथं समजा नावाला राहतं फक्त कथा समाज, कुमार समाज, पण हे सगळं मिक्सच आहे. आणि आत्ता कोण म्हणे तुम्ही आम्ही अल्पसंख्याक म्हणे, पण आत्ता कोणतं भाषण म्हणलं आत्ता तुमच्यापेक्षा मी लय आते सरपंच इथं, तरी मला हे गाव सांभाळतं. तुम्ही तर मोठे आहे माझ्यापेक्षा गावात इथं. म्हणजे आमच्या गावात इथं जाती बिती काहीच नाही इथं फुलंब्रीत, हे सगळे सांभाळून घेतात इथं सगळे समाज. असं वाटत नाही आम्हाला जाती. काल मला कोण आपले अध्यक्ष मला आमंत्रण देत होते, मला घरी आमंत्रण देतो द्यायला तो म्हणलं मी बी का तरच आहे म्हणलं, मला काय आमंत्रण देतो म्हणलं, मला घरी पत्रिका द्यायला नव्हती काल तिथे, मला कुठे येतो म्हणलं, मी तर व्हॉट्सअप येऊन जातो म्हणलं आमंत्रण. तर का असं आपल्या इथं सरपंच साहेबाच्या माध्यमातून, सरपंच नाव आलं नगराध्यक्ष साहेबाच्या माध्यमातून आपल्या गावात बरेच काम झाले, आता बरेच काम बाकी आहे अजून. आणि तर बरं का रवी, हे माझी नगरसेवक नाही, यांच्या आज शब्दात तेवढाच माने सगळ्याच्या आज बी कुठे नगर नगरपंचायत यांनी जे शब्द दिले बाप्पा काम होतं समजा नगरपंचायत, असं आपले सगळे नगरसेवक माझी. तर आपलं आणि मी काल तुम्हाला सांगतो, काल माझ्या डोक्यात होतं की संजय भाऊ येईन ताई येईन, आज संजय भाऊला म्हणणार होतो की आपल्या रूपाने आम्हाला एक आमदार भेटणार, काल डिक्लेअर होईल ना ते, आज झालं डिक्लेअर, आपल्या रूपाने आपल्याला एक आमदार भेटणार आहे आणि आमदार झाल्याला पहिले निधी आम्हाला द्या फुलंब्रीला. पण ते आज सगळे डिक्लेअर झाले, पण संजय भाऊ नाही आज तिथं. तर संजय भाऊ प्रतिनिधी कोणी असेल, आहे कोणी प्रतिनिधी संजय भाऊचं? गुड्डू आहे ना आमचा, गुड्डू कुठे? गुड्डू गुड्डू माझा निरोप तेवढा दे की फुलंब्रीच्या पहिलं पत्र देईन मी तर आमच्या फुलंब्री द्या एखादं पत्र पहिलं सगळ्यात. दोन इथूनच भाग्य, इथूनच खुलं ना आता उद्या ते डिक्लेअर झालं ना फुलंब्री कार्यक्रम पहिलाच, किती आपण भाग्य आले. आणि संजय भाऊचं आमच्या जे समजा आमचे आता जी ओळख नाही, खूप नव्वदपासून ओळख आहे आमच्या इथं. आणि तसं ना माझ्या बरं का सुहास भाऊ.
उद्घाटन झालं असं तुम्ही जाहीर करा पाहिजे, तुमच्या हस्ते झालं होतं. त्याच्यामुळं मी त्यांच्या वतीनं या सभा सभा सभागृहाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि मला आठवतं याच ठिकाणी आपण साधारण दीड वर्ष झालं असेल, दीड वर्षापूर्वी आपण याच ठिकाणी एक कार्यक्रम घेतला होता आणि मोठ्या संख्येनं आपण सर्व असेच या ठिकाणी उपस्थित होता आणि नानाही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, संजू भाऊ पण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, आपण सर्वही होता आणि आपण भूमिपूजन केलं होतं. आणि नानांनी त्यावेळेस बोलले होते, तुम्हाला आठवतं का ते भाषणामध्ये बोलले होते नाना, सुहास हे काम लवकर पूर्ण करायचंय. नाना वर्षभराच्या आत म्हणले होते, आपल्याला थोडंसं सहा महिने शिल्लक लागले, परंतु असतं काम करत असताना, शासकीय काम करत असताना थोडंफार दिरंगाई होते, परंतु मला अभिमान वाटतो आणि आज आनंद या गोष्टीचा होतो की आज आपण या सभागृहाचं उद्घाटन या ठिकाणी करतोय आणि ते नानांच्या आशीर्वादानं हे उद्घाटन या ठिकाणी होतंय. नाना आज जरी आपल्यात नसले तरी नानांचा आशीर्वाद आपल्या सोबत त्या ठिकाणी आहे. ते राजस्थान सारख्या मोठ्या राज्याचे राज्यपाल म्हणून त्या ठिकाणी काम करताय, हे आपल्यासाठी अभिमानाची एक गोष्ट या ठिकाणी नक्कीच आहे. आणि हे होत असताना दुसरं एक समाजाचं, आणि मी समाजाचं म्हणणार नाही, या गावामध्ये मला नाही वाटत असा काही कार्यक्रम असला का त्यावेळेस समाज लक्षात येतो.
परंतु काथार समाज म्हणलं म्हणून असं काही वेगळं काही या गावामध्ये कधीच वाटत नाही. सगळे एकच असल्यासारखं या गावातले प्रत्येक समाज हा एकच असल्यासारखं नक्की वाटतं आणि सगळे एकजुटीनं या ठिकाणी मला वाटतं तुमच्या तुमच्यामधल्या म्हणजे काथार समाज जर असेल आणि त्यांच्यातली जी मैत्री असेल त्याच्यापेक्षा इतर समाजातली मैत्री जास्त गाढी आहे. हे हे या गावाने कधीही सिद्ध करून दिलंय. आणि म्हणून या सभागृहाचं उद्घाटन होत होत असताना खऱ्या अर्थानं आपण जर म्हटलं तर हे कामं जर पूर्णत्वाकडे जात असतील तर त्याच्या पाठीमागं हा कुणाचंही श्रेय या ठिकाणी नाहीये, तर हे फक्त तुमची सगळ्यांची एकजूट आणि त्या एकजुटीच्या माध्यमातून आपण जे काय काम हाती घेतो, हे गाव म्हणून आपण जे काय काम हाती घेतो ते काम पूर्णत्वाकडे नक्कीच जात असतं आणि त्याच्या पाठीमाग मागे आपल्या या आई भगिनींचा आशीर्वाद त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी असतो. आज तुकाराम बीच आहे. तुकाराम बीच म्हणजे काय हे बऱ्याच जणांना कदाचित माहीतही नसेल, परंतु माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सविस्तर असं संत तुकारामबद्दल त्यांच्याबद्दल सांगितलं. परंतु आज सदेह वैकुंठवासाला च गमन करत असताना तो दिवस आजचा आहे. म्हणजे सदेह मला आठवत नाही, आता त्या जुन्या हे असतील त्याचे पुरावे वगैरे हे काय असतील ते इतिहास सांगेल, ते इतिहासामध्ये असतील नसतील, परंतु फक्त एकच एवढीच घटना ही माहीत आहे की ती सदेह वैकुंठवासाचा प्रवास करणारे जे असतील तर ते संत तुकाराम महाराज आहेत. आणि त्या समाजामध्ये त्यांच्या विचारामध्ये आपण सर्व आपण सर्व समाज बांधव त्यांचा विचार घेऊन पुढे चालतोय. आणि आज तो दिवस आणि तो दिवस आपण पाळत असताना आजचा हा एवढा शुभ दिवस आणि त्याच दिवशी आज या ठिकाणी आमचे बंधू, आमचे मोठे बंधू, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक संजयजी केनेकर यांचं आज या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर होते. आणि उमेदवारी डिक्लेअर होते म्हणजे नुसती तेवढी उमेदवारीच नव्हे तर ते आमदार झाले तेवढं शंभर टक्के. आज जरी उमेदवारी असली तरी त्यांचं अभिनंदन आजच करायला हरकत नाहीये. आणि दोनच दिवसापूर्वी रवीची माझी भेट झाली होती, माझ्या कुणीकडून डोक्यात आलं काय माहिती, म्हणजे थोडीशी चर्चा चाललेली होती, पण मी रवीला म्हटलं होतं, रवी जर कधी कार्यक्रम कॅन्सल करता आला असतं तर असतं तर बरं झालं असतं, आपण थोडंसं एक पंधरा दिवस लेट घेऊ, आपल्याला दोन्ही कार्यक्रम एकत्र करता येतील, एकतर सभागृहाचं उद्घाटन पण करून भाऊंचा सत्कार पण करू, असं म्हणजे डोक्यात आलं होतं.
हॅलो. हो, आलेले आहे तुम्हाला दुपारी पण. नाही, आहे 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 रेडी. किती पाहिजे तुम्हाला?
आणि दोन दिवसापूर्वीच मी त्याला बोललो आणि आज त्या ठिकाणी ही उमेदवारी डिक्लेअर झाली.
माझ्याकडे आता सध्या एक बॉक्स म्हणजे एक डझन बॉटल अवेलेबल आहे.
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला तळागाळातून आता आमच्या देशमुख साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की खऱ्या अर्थानं संजू भाऊ एक शून्यातून विश्व निर्माण करणारा कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यामध्ये बघतो.
नाही नाही, एक एक चार वाजेनंतर भेटेल मग तुम्हाला. नाही तर मग मी तुम्हाला फोन करतो. तुम्हाला जिथं कैलासनगरला पाहिजे असेल तर कैलासनगरला देतो. हो, चालेल चालेल.
आम्हाला त्यांचं मार्गदर्शन कायम त्या ठिकाणी मिळत असतं आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या कामाचं बाकीचं कुणा कुणी काय म्हणत असेल ते म्हणू द्या, परंतु मी तर एवढं मानेल की त्यांनी ज्या धडपडीनं काम करतात, ज्या चिकाटीनं काम करतात, ज्या चिकाटीनं ते प्रश्न मांडतात आणि फक्त नम्रताच नव्हे तर ज्या ज्या वेळेस येईल त्यावेळेस आक्रमक होण्याचा सुद्धा ते त्या ठिकाणी प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून ते आपलं काम त्या ठिकाणी करून घेतात आणि खरं त्याचंच हे फळ त्यांना या ठिकाणी मिळतंय आणि म्हणून ते आमदार त्या ठिकाणी झालेत. आज तुम्ही म्हटलं माझ्या बाबतीतही बोलला, परंतु आज संजूभाऊ आमदार झाले म्हणजे मी सुद्धा आमदार झालो एवढं निश्चितपणे आहे. आणि आपल्याला आता कुठली कमतरता भासणार नाही. आपल्याला आपल्या आमदार आपल्या विचाराचे या ठिकाणी आहेत. म्हणजे तुम्ही पण आहे, इकडं नाही पण इकडं हा आपली होती, पण इकडून आता तुम्ही जय हो म्हटले म्हणून म्हटलं
तुम्ही जसं आमदार तुम्ही झाले, तुम्ही झालो आम्ही झालो वाटत नको.
ठीक आहे ना, मग आपण सगळेच आहोत त्याच्यासोबत. तर अशा अर्थानं खरं तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला आपल्या विचाराचा माणूस त्या ठिकाणी एखाद्या पदावर गेला म्हणजे आपले कामं सुरळीतपणे त्या ठिकाणी मार्गी लागतात आणि भविष्यात नक्कीच आपले हे हे कार्य कामं जे असतील पुढची भविष्यातली जी कामं असतील ती नक्कीच आपण मार्गी लावू. या फुलंब्रीकरांसाठी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की आता जी एक योजना सगळ्यात महत्त्वाची योजना जी होती, आप आपण पाण्याला ज्यावेळेस आपण दोन हजार एक दोन हजारलाच दोन हजार एकला दोन हजारला दोन हजारला ज्यावेळेस मला ती तारीख थोडीशी हे नाही राहिली पण आहेत सांगायला आहेत ना पाठीमागे जोडीदार आहेत दोघं. आम्ही दोघांनी देशमुख आणि बंटी देशमुख आणि मी आम्ही दोघांनी मिळून एकत्रितपणे सर्व गावकऱ्यांच्या सोबत येऊन आणि खरं तर गावकऱ्यांनी त्यावेळेस म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, एक आम्ही पंचवीस वर्षापूर्वी आम्ही आमचे वय काय असते तुम्ही विचार करा, आणि त्यावेळेस आमच्या दोघांच्या खांद्यावर एक जू टाकून दिलं होतं. दोन मस्त बैल सापडले होते त्यांना, गावकऱ्यांना चांगली जोडी सापडली होती आणि त्यांनी त्यावेळेस आमच्या खांद्यावर जू टाकलं, पण आम्ही काही खांदा चोरला नाही. आम्ही दोघांनी या गावाचं भलं कसं होईल या दिशेने आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेसची जर विचार केला, आपली ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यावेळेसचा जर विचार केला तर या गावाची परिस्थिती कशी होती, इथल्या नाल्या कशा होत्या, इथली स्वच्छता कशी होती, इथलं पाण्यात.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी फुलंब्री टाइम्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.